करजंगव्हान, तालुका मालेगाव येथे हिंदू धर्माचे प्रतीक असलेल्या गोमातेची कत्तल करण्यासाठी नेले जात असलेल्या 15 गोवंश जनावरे गोरक्षक व स्थानिक पोलिसांच्या संयुक्त कारवाईतून वाचवण्यात आली. ही कारवाई MH 41 G 2143 क्रमांकाच्या वाहनावर करण्यात आली. वाहनात जनावरे अमानुषपणे मुरक्या बांधून ठेवण्यात आले होते. संशयित आरोपी वाळ्या संतोष हॅरिस व संजय दंगा कदम यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांच्या विरोधात प्राणी संरक्षण अधिनियम तसेच भारतीय दंड संहितेतील संबंधित कलम खाली वडनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे स्थानिक हिंदुत्ववादी संघटनात संताप व्यक्त केला जात असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे गोमातेचे प्राण वाचले असून ही घटना हिंदू जनतेसाठी एक जाणीव जाणविणारी आहे.